अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तारक मंत्राची सेवा, तारक मंत्रासोबत काय करावं, त्याचं तीर्थ कसं करावं, ते पाणी कसं प्यावं, त्याचा नक्की उपयोग काय आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर तारक मंत्र हा स्वामी भक्तांचा अत्यंत आवडीचा विषय आहे. तारक मंत्र स्वतः स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांसाठी एक दिलेलं वचन आहे असं म्हटलं तरीही चालेल. त्या प्रत्येक तारक मंत्राच्या वाक्यामध्ये इतकी सारी शक्ती आहे, आपण नुसता तो म्हटला तरीसुद्धा आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी आणि खूप सारी शक्ती आपल्या अंगामध्ये येते. जेव्हा जेव्हा आपण तारक मंत्र अत्यंत मनापासून म्हणतो तेव्हा तेव्हा अक्षरशः आपल्यासमोर स्वामी बसले आहेत आणि आपल्याला ते उपदेश करत आहेत, का घाबरतीयस, का घाबरतीयस. इतका सुंदर आपल्याला रिझल्ट येतो. जेव्हा आपण तारक मंत्र अत्यंत मनापासून म्हणतो आपल्या अंगावर शहारे येतात. जेव्हा तारक मंत्र आपण हृदयापासून म्हणतो, अशा या तारक मंत्राचा फायदा आणि अशा या तारक मंत्राचे पाणी कसे तयार करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर तारक मंत्राचं पाणी बनवताना उदबत्ती प्रज्वलित प्रज्वलित केली जाते आणि त्याची विभूती त्या पाण्यामध्ये पडली पाहिजे असं आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. मात्र आताचे केमिकलयुक्त अगरबत्ती आहेत, त्या आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत. अशा वेळेस काय करावं तर विदाऊट केमिकल अगरबत्ती जर तुम्हाला मिळत असेल तर अशी अगरबत्ती लावली तरी चालेल, काही हरकत नाही. बघा, बसताना तुम्हाला देवासमोर बसायचे आहे, एक ग्लास पाणी घ्यायचे आहे आणि तुपाचा दिवा अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर जर विभूती पाण्यामध्ये पाडणार नसाल तर आपला उजवा हात त्या पाण्यावर ठेवायचा आहे आणि तारक मंत्र पठण करायचा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, इतकं सोपं आहे. आता हे पाणी नुसतं पाणी नाही तर तीर्थ बनलं आहे. आपल्याला तारक मंत्रातच सांगितलं आहे, नको डगमगू स्वामी देतील हात, विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आटवी रे प्रचिती, न सोडती जया स्वामी घेई हाती. हे तीर्थ तुम्ही प्या, तुमच्या आयुष्यामध्ये चांगला बदल होईल, तुम्हाला प्रचिती घडेल. स्वामी ज्यांचं आयुष्य हातामध्ये घेतात त्यांच्या आयुष्याचं त्यांच्या आयुष्यात ते कधीच कमी पडू देत नाहीत. जेथे स्वामी चरण तेथे काय न्यून. आपल्या घरामध्ये स्वामी आहेत, स्वामींचे चरण आहेत, तर आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमी पडणार नाही. स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. स्वतः आपलं नशीब ही माय म्हणजे आपले स्वामी आई घडवून आणतील. आज्ञेविना काळही ना नेई त्याला. त्यांची आज्ञा आल्याशिवाय काळही नेऊ शकत नाही. परलोकीही ना भीती तयाला. कुठेही आपल्याला परलोकातही भीती नाही. उगाची भीतोसी भय हे पडू दे. उगाच भीतो, उगाच भीतोय आपण, आपलं भय पडून जाऊ दे, आपली भीती नष्ट होऊ दे. वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. आपल्या अंतरामध्ये स्वामी शक्ती आहे हे आपल्याला कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा. स्वामी महाराजांच्या हातात आहे सगळं. आपला जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. काय घाबराय घाबरायचं जेव्हा आपण त्यांचंच बाळ आहो. त्यांच्या हातामध्ये आपला जन्म मृत्यू हे दोन्ही आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित. खरं या श्रद्धेने जागे व्हा, खरे स्वामी भक्त बना. कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ. म्हणजे आठवा की किती वेळा आपल्यावर असे प्रसंग आले की आपण त्यातून व्यवस्थित बाहेर पडलो. ते दुसरे तिसरे काही नसून स्वामीच होते, स्वामी महाराजच होते, त्यांची साथच होती. नको डगमगू स्वामी देतील साथ. डगमगून जाऊ नका, स्वामी साथ देतील. निशंक होई निर्भय हो मनारे. मनात शंका आणू नका, भीती आणू नका. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
तुमच्या पाठीशी प्रचंड स्वामी बळ आहे. जेव्हा तुम्ही स्वामींचे भक्त आहात, अथर्क्य अवधूत हे स्मरणगामी, जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींचे स्मरण कराल तेव्हा अशक्यही शक्य करतील स्वामी. जे जे अशक्य आहे ते सर्व काही तुमच्या आयुष्यात स्वामी घडवून आणतील. असे हे तारक मंत्राचे तीर्थ तुमच्या घरामध्ये पण शिंपडा आणि प्रत्येकाला घरामध्ये थोडं थोडं एक एक घोट प्यायला द्या. सगळ्यांच्या पोटात हे तीर्थ गेलं पाहिजे हे लक्षात घ्या. रोजच्या रोज तुम्ही ही तारक मंत्राची सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख अगदी दूर होईल आणि जरी ते आली तरी त्याचा प्रभाव तुम्हाला कळणारही नाही. म्हणतो ना आपण की तुम्हाला भाजेल पण आग होणार नाही, अशी या तारक मंत्राची शक्ती आहे. करून बघा, स्वतः अनुभव घ्या. तुम्ही जर तारक मंत्राचं तीर्थ मुलांना दिलं, सॉरी तारक मंत्राचं तीर्थ जर मुलांना दिलं तर मुलांचा हट्टीपणा कमी होईल, अभ्यासात त्यांचं मन लागेल, घरात शिंपडं तर घरातली निगेटिव्हिटी जी आहे ती बाहेर पडेल, घरात सुख, शांती, समाधान, आनंद लाभेल. तर नक्की ही सेवा करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.